तासगाव नगरपालिका प्रशासकांचा डोळेझाक कारभार. हे तासगाव आहे का डासगाव?
मार्गावर विजयाच्या गोष्ट आपली सोडूया, क्षण हसरे जगण्याचे अन अश्रू काही गुंफूया. अर्थ हाच जगण्याचा जिंकण्यातही शोधूया, भरकटलेल्या वाटा हाती धरुनी परतूया. झटूया, लढूया, पडूया, पण आता जिंकूया. उठूया, पळूया, भिडूया, चल खेळूया.
सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक, दुष्काळी जत तालुक्याचे आशास्थान, शेतकऱ्यांचे नेते, पाण्यासाठी अहोरात्र झटणारे आदरणीय माननीय श्री प्रकाश जमदाडे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री दयाप्पा विठोबा जमदाडे, गौ रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर, येळावी, तालुका जत. शिवनेरी स्टोन क्रशर, वसपेठ, तालुका जत. 60 मिमी, 40 मिमी, 20 मिमी, 12 मिमी क्रश खडी, प्रोप्रायटर सिदोबा जमदाडे. शिवनेरी किसान सेवा केंद्र, अंकलगी, तालुका जत. इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड अधिकृत विक्रेते, प्रोप्रायटर अभय जमदाडे.
पंख सोनेरी नवे लावूनी झेप ही आकाशी.
दरवर्षी तासगाव नगरपालिका शहर स्वच्छतेवर कोट्यवधी रुपयांचा निधी खर्च करते असा डंका पिटला जातो. मात्र शहर स्वच्छ होतं का नाही हे पाहणं याची नेमकी जबाबदारी कुणाची आहे असा प्रश्न आता सर्वसामान्यांच्यातून उपस्थित होत आहे. कारण ठिकठिकाणच्या गटारी तुंबल्या आहेत. डासांनी तर अक्षरशः शहरात थैमान घातला आहे. जसं थकीत वसुलीसाठी नगरपालिका कर्मचारी थकबाकीदारांच्या मानगुटीवर बसून पैसे वसूल करून घेतात, तर मग स्वच्छतेची जबाबदारी त्यांची नाही का? तेच वसुली कर्मचारी मग स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मानगुटीवर बसून काम का करून घेऊ शकत नाहीत? चौका चौकातल्या गटारावरची वरवरची घाण काढायची आणि अधिकाऱ्यांना स्वच्छता झाली म्हणून सांगायची, हे काम मात्र स्वच्छता कर्मचारी चोख बजावताना दिसून येत आहेत. हे जे फुटेज आहे ते विटा रोडवरील कैलास सेंटरच्या समोरचं आहे. इथे जर अधिकाऱ्यांनी येऊन पाहिलं तर अधिकारी 2 मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबणार नाहीत. का तर इथे असणारा डासांचा प्रादुर्भाव, मग इथं लाईफ केअर सारखं मोठं मल्टीस्पेशालिटी सुसज्ज हॉस्पिटल आहे, फळ सेंटर आहे, ज्यूस सेंटर आहे, चहाचं बेकरीचं वाजा दुकान आहे, समोरच मेगा मॉल आहे. त्यांचे पर्यायाने ग्राहकांच्या या डासांचा प्रादुर्भावामुळे काय हाल होत असतील हे पालिका प्रशासनाला कधी समजणार? तासगाव नगरपालिकेचे आरोग्य अधिकारी काय करतायत? जेव्हा विचारलं तेव्हा धुरांच्या मशीन बंद असतात. शहरभर आरोग्य अधिकाऱ्यांच्या बाबत अनेक तक्रारी आहेत. या तक्रारी त्यांच्या वरिष्ठांपर्यंत जात नसल्यामुळे बहुतेक या समस्येला शहरातील लोकांना तोंड द्यावं लागत आहे की वरिष्ठच त्यांच्याविषयीच्या तक्रारींना बगल देतात असा देखील प्रश्न आहे. या तुंबलेल्या गटारीवरून डासांचा प्रादुर्भावावरून इथल्या नागरिकांनी व व्यावसायिकांनी नगरपालिकेला कैक वेळा त्याची प्रत्यक्ष जाऊन देखील कल्पना दिली आहे. अधिकारी येतात, थातूर मातूर उत्तर देऊन निघून जातात. त्यामुळे झोपेचा सोंग घेतलेल्या नगरपालिका प्रशासन जागं होत नाही. एका फिल्ममध्ये नाना पाटेकरचा डायलॉग आहे, एक मच्छर आदमी को हिजडा बना देता है.
मच्छर, एक मच्छर साला आदमी को हिजड़ा बना देता है, एक खटमल पूरी रात को अपाहिज कर देता है। साला एक मच्छर आदमी को हिजड़ा बना देता है।
या डायलॉगचा प्रत्यय इथं असणाऱ्या प्रत्येक नागरिकानं घेतला आहे. फक्त आता नगरपालिका इथल्या व्यावसायिकांना व नागरिकांना डेंग्यू सारखा एखादा आजार होतोय का हे पाहतंय की काय असाच प्रश्न इथल्या सामान्य नागरिकांना पडला आहे. आणि हे जर असंच पुढे चालू राहिलं तर येणाऱ्या काळात मात्र आपण इतकी चांगली आरोग्य सुविधा दिल्याबद्दल इथले नागरिक कर भरणार का हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.